महेश आले बोला मुद्दा आपल्या समोर माझ्या शहरातला सभागृह पुढे मांडतो मी काय म्हणजे आपल्या जेव्हा आमदारांचा शपथविधी नाम आहे का मुंबईमध्ये होता त्यावेळेस माझ्या शहरामध्ये कुदळवाडी परिसरामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये फार भीषण आग लागली होती आणि त्या आगीमध्ये म्हणजे ही पहिल्यांदाच नाही लागली त्याच्या आजूबाजूला अनेक सोसायटी धारक आहेत जे राहतात तिथं आणि अनधिकृतपणे तिथं स्क्रॅपचा व्यवसाय चालला जातो अनधिकृतपणे रासायनिक पाणी हे नदीमध्ये सोडलं जातं वेगवेगळ्या वे, माध्यमातून तिथं आहे ना पर्यावरणाच्या म्हणजे पर्यावरणामध्ये वातावरणामध्ये खराब कशी होईल अशा प्रकारचं वातावरण तिथं आहे आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे या परिसरामध्ये माझ्या ह्याच्यामध्ये सत्तरहून अधिक बांगलादेशी नागरिक हे आपल्या माझ्या त्या परिसरामध्ये सापडले आणि ते परत मूळ देशात पाठवले बनावट आधार कार्ड पॅन कार्ड आणि पासपोर्ट तयार करून पश्चिम बंगालमधून भारतात प्रवेश करतात आणि त्या ठिकाणी राहतात अध्यक्ष महोदय यासिन भटकळ नावाचं एक आतंकवादी याचं सुद्धा वास्तव्य त्या ठिकाणी होतं अशा संदर्भातले पुरावे आपल्या विभागाकडे आहेत मुख्यमंत्री महोदय पिंपरी चिंचवड शहरामध्ये या कुदळवाडीमध्ये अनेक असे अनधिकृत व्यवसाय चालतात ज्याच्यामुळं पर्यावरणाची हानी होते ज्याच्यामुळं त्या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यावर त्या परिसरातल्या नदीवर परिणाम होतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे बांगलादेशी लोक जिकडं बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूंना अत्याचार करतात राजरोज ते राजरोजपणे इथं पासपोर्ट त्यांना सगळ्या प्रकारची लायसन्स मिळून या ठिकाणी ते राहतात तर अशा प्रकारच्या जे पण काही बांगलादेशी रोहिंग्या आहेत यांच्यावर कारवाई त्याबरोबर कुतळवडीतल्या त्या अनधिकृत जे पण व्यवसाय त्याच्यावरची कारवाई ही आम्ही त्या ठिकाणच्या स्थानिक प्रशासनाकडून अपेक्षित केली ते करायला तयार आहेत पण त्यांचं एक म्हणणं आहे की ही कार्यवाही झाल्यानंतर मोठ्या प्रमाणाचा उद्रेक होऊ शकतो त्याच्याकरता मला आपल्या माध्यमातलं आदरणीय मुख्यमंत्री मोदयांना सांगायचे या संदर्भातल्या त्वरित आदेश कठोर प्रकारची कारवाई आमच्या शहरातल्या या भागामध्ये आपण करणार का आणि करणार असेल तशा प्रकारचे आदेश तुम्ही आयुक्त आणि पोलीस कमिशनर या दोघांनाही द्या अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो अध्यक्ष महोदय आमच्या इथं कारवाई होऊन जाईल ठीक आहे शासनाने नोंद घेऊन उचित कारवाई करावी ठीक आहे कारवाई करू शकतो नाही कारण तिथे तीन हजार हे आहेत सदस्यांनी दिलेल्या माहितीची शासनाने नोंद घेऊन उचित कारवाई करावी नोंद घेतली जाईल आणि सभागृहात जे जे सदस्य विषय मांडतायत मी स्वतः बसलो आहे गांभीर्याने ऐकून घेतो आहे आणि त्या प्रत्येकावर योग्य कारवाई ही केली जाईल